हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati, Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला फ्लावरपासनं भन्नाट रेसिपी दाखवणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, एकदम चविष्ट आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर इथे मी फ्लावर घेतलेला आहे. तर फ्लावर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी खूप बारीक वगैरे नाही कट केलेला, थोडासा मीडियम मोठेच फ्लावर कट केलेले आहे. तर आपल्याला इथे फ्लावर कट करून घ्यायचा आहे. फ्लावर कट झाला की इथे मी गरम पाणी करून घेतलं होतं. तर आपल्याला गरम पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. मीठ घातल्यानंतर जो फ्लावर आपण कट केला होता तो फ्लावर आपल्याला पाण्यामध्ये घालायचा आहे आणि 10 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचा आहे. 10 मिनटं झाल्यानंतर आपण पाहूया. 10 मिनटानंतर आपल्याला पाण्यातनं फ्लावर काढून घ्यायचा आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळा फ्लावर घालून घ्यायचा आहे. एकदम भन्नाट रेसिपी आहे. मिक्सरमध्ये फ्लावर घातला आहे म्हणल्यावर काहीतरी नवीनच असणार आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर फ्लावर घेतल्यानंतर आपण 3 ते 4 पाकळ्या लसूण घ्यायचा आहे, 3 ते 4 आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत आणि आलं घ्यायचं आहे आणि आपल्याला मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, मी खूप बारीकसुद्धा नाही केलेलं, असं जाडं भरडं ठेवलेलं आहे. तर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर आपण एका बाउलमध्ये फ्लावर सगळा काढून घेतल्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची, अर्धा चमचा आपल्याला हळद घालायचा आहे छोटा, 1 चमचा आपल्याला धना पावडर घालायचा आहे. धना पावडर घातल्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहे 1 छोटा चमचा. मग आपल्याला काही पिठं मिक्स करायचे आहे. इथे मी एक छोटी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक छोटी वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घातल्यानंतर आपल्याला एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ वापरलं तरी काहीही हरकत नाही. पीठ घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला पाणी घालून मिक्स करायचं आहे. लगेच आपल्याला पाणी जास्त घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी मिक्स केलेलं आहे. तर मला थोडंसं पीठ घट्ट वाटतंय, तर आपण थोडंसं पाणी घालूया. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी कमी जास्त करू शकता. तर आपलं पीठ छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. एका साईडला इथे मी तवा गरम करून घेतला होता.
तव्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. ही रेसिपी अगदी कमी तेलात होते आणि पौष्टिकसुद्धा तेवढीच आहे. फ्लावर न खाणारे ह्या पद्धतीने केलं तर मागून मागून खातील आणि तुम्ही आठवड्यातनं 3 ते 4 वेळा नक्कीच ही रेसिपी बनवताल. तर तव्याला छान व्यवस्थित तेल लावून घेतल्यानंतर आपण जे पीठ मिक्स केलं होतं ते आपल्याला तव्यावर घालून छान असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ नाही करायचं किंवा जाडसुद्धा नाही करायचं, अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर छान व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅस बारीक करायचा आणि बरोबर आपल्याला 3 ते 4 मिनटं झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर आपण पाहू शकता झाकण काढायचं आणि पलटी करायचं आहे. अगदी खालच्या साईडनं खूप फास्ट गॅस ठेवला की करपल. तुम्हाला मी दाखवते, पाहू शकता तुम्ही बारीक गॅसवर एकदम छान आणि असं खरपूस झालेलं आहे एका साईडनी. तर दुसऱ्या साईडनी सुद्धा आपल्याला पलटी करायचं आणि गरज वाटली तर तुम्ही तेल घाला. इथे मला थोडीफार गरज वाटली तेलाची म्हणून मी तेल घातलं. अगदी कमी तेलात ही रेसिपी होते आणि अजिबात ह्या पद्धतीने केली तर अजिबातसुद्धा फसणार नाही, याची 100% गॅरंटी मी देते. तर दोन्ही साईडनी छान आपला पराठा शेकलेला आहे. तर अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरासुद्धा करून दाखवते. अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर आपल्याला दुसरासुद्धा त्याच पद्धतीने करायचा आहे. तव्याला पहा मी तेलसुद्धा नाही लावलेलं, कारण आपण आधी तेल लावलं होतं तव्याला. आणि छान आपल्याला पीठ घालून व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. अगदी खायला हा चविष्ट लागतो पराठा. आणि नेहमीच आपण भाजी खातो तर कधीतरी ह्या पद्धतीने सुद्धा करा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील. तर आपण पलटी करूया, कारण आपला एका साईडने छान असा पराठा खरपूस भाजलेला आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा छान आपल्याला व्यवस्थित आता खरपूस भाजून घ्यायचा आहे. अगदी उलटण्याने आपण कडेने असं तेल थोडंसं घेतलं तरी ह्या तेलामध्ये छान ही रेसिपी होऊन जाते. अगदी कमी तेलात ही रेसिपी होती. तर दोन्ही साईडने सुद्धा छान असा शेकून घ्यायचा आणि अशाच पद्धतीने मी सगळे पराठे करून घेतलेले आहे. तर आपले सगळे पराठे तयार आहे. पाहू शकता छान मऊ लुसलुशीत झाले. त्या पिठामध्ये माझे कमीत कमी 5 पराठे तरी झाले, कारण इथे मी तुम्हाला 3च दाखवलेत, 2 मी नंतर करणार आहे. छान मऊ लुसलुशीत झालेले आहे. तुम्ही टोमॅटो केचप संग किंवा मेयोनीज संग खाऊ शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब
करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर बाय, भेटूया असाच नवीन एक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.